इमारत उभी केली जाते. जन्माला येताना जशी बाळाची आईशी नाळ जोडलेली असते, अगदी तशीच मुलांच्या शिक्षणाची नाळ त्यांच्या शिक्षकांशी जोडलेली असते. बाळाच्या जन्माच्या वेळी त्याची नाळ आईपासून अलगद हळुवारपणे विलग केली जाते. त्याचप्रमाणे मुलांच्या भावनांना धक्का लागू न देता त्यांची शिक्षणाची नाळ हळुवार जोडता आली तर शिक्षणासोबतच मुलांचा प्रवास हा नक्कीच सुखकर, आनंददायी आणि चिरंतर टिकणारा ठरेल. गुरुजी तू मला आवडला पुस्तकाच्या या नावाचं जे पुस्तक म्हणजे लाडक्या गुरुजी सोबत शिक्षण प्रवास आरंभलेल्या लेकरांच्या आनंददायी शिक्षणाचा सोहळाच असावा असं वाटलं. लेकराकडून गुरुजी तू मला आवडला अशी मायेची पोचपावती मिळणं म्हणजे खरंच एक शिक्षक म्हणून लेखक युवराज माने यांचा हा मोठा सन्मानच आहे. एका शिक्षकाने आपल्या विद्यार्थ्यासोबत अनुभवलेल्या प्राथमिक शिक्षणाचा आनंद मेळा एक लेखक म्हणून मनात टिपून ठेवला आणि त्या शिक्षणाचा सोहळा आपल्या पुस्तकाच्या माध्यमातून अतिशय सुंदर शब्दात मांडलेला आहे. मूल प्रथमच शाळेत येताना बावरतात, घाबरतात. त्यांना घरातील सुरक्षित वातावरणातून शाळेच्या अनोख्या वातावरणात रमण्यासाठी आपलंसं काही आणि आपलंसं कोणी जवळ हवं असतं आणि नेमकी हीच भूमिका युवराज माने सरांनी अतिशय चोख बजावलेली आहे. घरात जशी आई असते तसेच शाळेत शिक्षक आईची जागा भरून काढणारे असतील तर मुलांना शाळेत आनंदाने रुळायला वेळ लागत नाही. मूल, घर, शाळा, आजूबाजूचा परिसर यांना एका नाजूकशा पण तितक्याच घट्टपणे बांधल्याचे जाणवते. शिक्षण म्हणजे केवळ पुस्तकी ज्ञान संपादन करणे नसून अनुभवातून, आजूबाजूला घडणाऱ्या घटनातून मुलांच्याही नकळत देता येईल असा एक ठेवाच. मुलांना लहान वयात आपण जितके जास्तीत जास्त नवनवीन अनुभव देऊ तितकी त्यांची मेंदूची वाढ चांगली होते असे तज्ज्ञ लोकांचं म्हणणं आहे. आणि हेच वेगळे अनुभव युवराज माने सरांनी आपल्या शाळेतील मुलांना देऊन शिक्षण प्रवाहात कसे घडवले व स्वतः एक शिक्षक म्हणून त्यांना कसे घडत गेले याचंच वर्णन सहज सुंदर सोप्या भाषेत आपल्या गुरुजी तू मला आवडला या पुस्तकातून आपल्या भेटीस आणलेला आहे. लेखकाने या पुस्तकात तब्बल 70 पेक्षा जास्त लेखातून स्वतःचे अनुभव अतिशय मोजक्या पण प्रभावी भाषाशैलीतून आपल्यासमोर मांडलेले आहेत. या पुस्तकात लिहिलेला प्रत्येक उपक्रम त्यांच्या शाळेतील मुले, त्यांच्या गरजा, आवडी निवडी लक्षात घेऊन मुलांना सहज आनंददायी शिक्षणाची अनुभूती देणारा असून प्रायोगिक तत्वावर हे उपक्रम राबवताना शिक्षक स्वतःच आपल्या मुलांनी मला घडवलं हे मोठ्या अभिमानाने मान्य करतात आणि याचे विशेष कौतुक वाटले. शिक्षक विद्यार्थी घडवतो असे म्हणतात, पण इथं तर विद्यार्थ्यांनी एक शिक्षक घडवला. एक आनंदाची ढाळी बनवू इच्छिणाऱ्या शिक्षकाला त्या आनंदाच्या झाडाने ती संधी दिली आणि मग मानेसरासारखा उत्साही, प्रयोगशील, संवेदनशील शिक्षकाच्या आनंदाच्या ढाळीवर मनसोक्त झुलण्याचे शिकण्याचे भाग्य त्या पाड्यावरील लेकरांना लाभले. शाळा म्हणजे बंदिवास नसून इथे मज्जा आहे की हा विश्वास मुलांना मिळाला आणि मग या आनंदाचे झाड कसं कसं भरायला लागलं याचं सुरेख वर्णन लेखकाने या पुस्तकात केलेलं आहे.
मला ते पुस्तक वाचताना असं वाटलं की कोणतंही पान काढावं, कुठूनही सुरुवात करावी आणि अलिबाबाच्या गुहेप्रमाणे त्या पुस्तकाच्या प्रत्येक पानातून मुलांच्या हसत खेळत शिक्षणाच्या खजान्यापर्यंत पोहोचता येतं. कधी खेळातून, कधी चित्रातून, कधी घरातील टाकाऊ वस्तूच्या माध्यमातून, कधी आपल्याच घरातील आजी आजोबांच्या किंवा आई बाबा, पाळीव प्राणी, निसर्गाच्या सान्निध्यात राहून झाडे, वेली, पशुपक्ष्यांच्या सोबतीतून मुलांचे शिक्षण कसे सुरू करता येते याचा राजपथच लेखकाने पुस्तकातून सर्वांसाठी रेखिला आहे, खुला केलेला आहे. मुलांच्या भावना, अपेक्षा, इच्छा, हट्ट या साऱ्यांचा आदर करत एक शिक्षक मुलांशी कसं अतूट प्रेमाचं नातं जोडू शकतो याचे अनेक दाखले पुस्तकातील अनेक प्रसंगातून डोळ्यासमोर जसे तसे उभे राहतात. पुस्तकातून आपल्यालाही अनेक व्यक्तिरेखा, अनेक झाडे, वेली, पशुपक्षी, कीटक, विविध प्रकारचे मनोरंजक खेळ, खेळाची मुलांनी स्वतःच्या हाताने बनवलेली साधने यांची ओळख तर होतेच. शिवाय आपण या मुलांच्या विश्वात असे काही रममाण होऊन आपल्याच बालपणात हरवून जातो की पुस्तक खाली ठेवण्याची इच्छाच होत नाही. पाठ्यपुस्तकातील अध्यापनासोबतच व्यावहारिक ज्ञानाचे भावनिक व काल्पनिक विश्वांचे भांडार मुलांसाठी खुले करताना सरांनी केलेल्या अनेक प्रयोगांचे कौतुक करावे तितके थोडेच आहे. निसर्गाच्या सानिध्यात मुलांचे कुतूहल जागृत करत आणि तितक्याच सक्षमतेने त्यांच्या अनेक प्रश्नांची उत्तर शोधून काढण्यासाठी माने सरांनी केलेले प्रयोग आणि मुलांना शिक्षण प्रवासात टिकून राहण्यासाठी वारंवार दिलेले प्रोत्साहन यातून संकलित झालेल्या अनुभवांची शिदोरी म्हणजेच गुरुजी तू मला आवडला हे पुस्तक. शंख, शिंपले, दगड, गोटे, पानं, फुलं, बिया यांच्या माध्यमातून शिक्षण, चित्रातून मुलांची कल्पना विश्व उलगडून पाहणे, बी रुजण्यापासून झाड उगवेपर्यंतचा प्रवास, पुस्तकातील चित्रातून शिकण्यापेक्षा प्रत्यक्ष कृती आणि निरीक्षणातून मुलांना या शिक्षणाची अविस्मरणीय अनुभूती देणं आणि त्यातूनच निर्माण होणाऱ्या मुलांच्या भावमुद्रा टिपून त्याचं संकलन करण्याचं गोड अनुभव लेखकाने रंजकपणे नमूद केलेला आहे. मराठी, गणित, विज्ञान किंवा इंग्रजी असो, प्रत्येक विषय शिकवताना केलेले अनेक प्रयोग, तसेच मुलांना वाचन लेखनाची गोडी लागावी म्हणून राबवलेले उपक्रम असो किंवा समानता, एकता, आपुलकी, प्रेम, जिव्हाळा या भावनांची पेरणी करण्याचे उपक्रम असो, लेखकाने विविधांगी अशा सगळ्याच आवश्यक कृती आणि अनुभव सगळं शब्दबद्ध केलेला आहे. सोबतच माननीय भाऊ गावंडे या प्रतिभावान व्यक्तिमत्वाची लाभलेली प्रस्तावना पुस्तकाचं महत्त्व अधोरेखित करते. मुलांसाठी व पालकांना सतत जागृत ठेवणारे मासिक म्हणजे वयम. या मासिकेच्या संपादिका माननीय शिवदा चोकर यांनी पुस्तकाची केलेली पाठराखण म्हणजे एका संपादकाची दूरदृष्टी. जितक्या सहज पण उत्साहात माने सरांनी सारे प्रयोग, उपक्रम शाळेत राबवले, तितक्या चिकित्सक आणि चिकाटीने त्याच्या नोंदी ठेवून तयार केलेला प्राथमिक शिक्षणासाठीचा अमूल्य दस्तऐवज या पुस्तकाच्या माध्यमातून आपल्या भेटीस आणला आहे. पूर्वीपासून सहज आणि ओघवतेपणाने होणारे प्राथमिक शिक्षणच सद्यस्थितीला महत्त्वाचे, चिंतेचे आणि कठीण काम बनले आहे. मुलं ऐकतच नाहीत असा समाजात सूर उमटत असताना मुलांचं शिकणं ही औपचारिकता नसून तो एक आनंदाचा सोहळा असतो, असं जर एखादा शिक्षक ठामपणे म्हणत असेल आणि आपल्या कृतीतून ते सिद्ध करून दाखवत असेल तर हा सोहळा आपल्या मुलांनी आनंदाने अनुभवावा असं एक पालक, एक शिक्षक म्हणून मनापासून वाटतंच ना.
म्हणून प्रत्येक शिक्षकास नव्हे तर जगाच्या विशाल शाळेत मुलाला घडवण्याची इच्छा बाळगणाऱ्या प्रत्येक पालकासाठी अतिशय मार्गदर्शक असे हे पुस्तक सर्वांनी वाचायला हवे असे मला मनापासून वाटते. इतके सुंदर मार्गदर्शक पुस्तक आपल्या भेटीस आणल्याबद्दल लेखक युवराज माने सर यांचे मनापासून आभार आणि त्यांच्या पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.